लिंबगाव सातारा गोष्ट आहे बारा विहिरीची मराठा साम्राज्याचे चौथे छत्रपती शाहू महाराज यांच्या पत्नी यांनी ते दरम्यान विहीर बांधली पण का कशासाठी राजघराण्यातील भेटीघाटी प्रसंगी नजराणी देण्याची प्रथा होती नजराण्यास आंबा देणे म्हणजे फारच प्रतिष्ठेचं मानलं जाईल याकरता संपूर्ण हिंदुस्थानातून साधारण साडेतीन हजार आंब्यांच्या जातींची लागवड लिंबगावी केली गेली या आमराईस पाणी पुरवठा मुबलक असावा म्हणून या अष्टकोनी विहिरीची निर्मिती झाली या विहिरीत राजबैठक सुद्धा आहे शाहू राजांच्या स्वाऱ्या शिकाऱ्यात ते इथं आराम करत स्वराज्यातील मोठे मोठे सरदार या ठिकाणी बैठका करीत विहिरी पासूनच्या दहा किलोमीटरच्या परिघात जवळजवळ पाच किल्ले आहेत त्यामुळे लिंब गावठाणात असलेली ही वास्तू सुरक्षित होती आज या विहिरीचं स्थापत्य आणि त्यावर कोरलेली काही चिन्ह मराठ्यांच्या वर्चस्वाची ग्वाही देतात वास्तू फार सुंदर ती पाहताना त्यामागचं धोरण आणि इतिहास आपल्याला माहीत असावा